नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या Political Panchnama या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा एक नवीन विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आज माध्यमांशी बोलत असताना वंचित बहुजन आघाडीबद्दल अपप्रचार किंवा संभ्रम निर्माण होईल जनतेमध्ये अशा पद्धतीने काही भाष्य केलेलं आहे. माध्यमांशी बोलत असताना सुरुवातीला ते म्हणाले की भाजपच्या मार्गाने जाऊ पाहणारी वंचित बहुजन आघाडी म्हणजे नेहमीप्रमाणे भाजप बी टीम असल्याचं पालुपद त्यांनी पुन्हा एकदा लावून धरलेलं आहे. त्यांच्या एकूणच बॉडी लँग्वेजवरून आणि त्यांच्या बोलण्यातनं पुन्हा एकदा रोख स्पष्ट होतोय की काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण हे पुन्हा वंचित बहुजन आघाडीला एकदा भाजपची बी टीम म्हणून बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत का, आणि त्याला उत्तर म्हणून वंचित बहुजन आघाडीकडनं अत्यंत आक्रमक आणि कठोर शब्दामध्ये त्याला उत्तर देण्यात आलेलं आहे. याविषयी वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे प्रवक्ते आणि प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी फेसबुकवर लाईव्ह येत पृथ्वीराज चव्हाण यांचा समाचार घेतला आहे. त्यावर म्हणताना त्यांनी थेट पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर हल्ला करत स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी वंचित बहुजनांना बदनाम करण्याचं षडयंत्र बंद करा असा थेट इशारा सिद्धार्थ मोकळे यांनी दिला. यावेळी बोलत असताना सिद्धार्थ मोकळे यांनी पृथ्वीराज चव्हाण यांनी राजकीय भडवेगिरी करू नये असं म्हणत थेट हल्लाबोल केला आहे. काँग्रेसचं एकूणच वर्तन आणि वंचित बहुजन आघाडीबद्दलची जनमानसांमध्ये आणि वंचित बहुजन आघाडीच्या सभांना ज्या प्रमाणात मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळतोय त्यामुळे काँग्रेसच्या सरंजामी नेत्यांनी वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा पुन्हा एकदा डाव आखला की काय या निमित्ताने उपस्थित राहते. वंचित बहुजनांना सत्तेच्या बाहेर फेकल्या गेलेल्या वेगवेगळ्या जातीतल्या समूहांना एकत्र घेऊन वंचित बहुजन आघाडीची मोठ प्रकाश आंबेडकरांनी बांधली आहे आणि वंचितांना सोबत घेण्याची लाज वाटत असल्याची टीका सिद्धार्थ मोकळे यांनी थेट काँग्रेसवर केली. काँग्रेसचं वर्तन हे नेहमी सरंजामी मानसिकतेचं असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केले आणि काँग्रेसमध्ये राहून काँग्रेस विरोधात बंडखोरी करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण यांना कुठला नैतिक अधिकार आहे असाही सवाल विचारला आहे. त्याचं कारण असं आहे, साधारण एक ते दीड वर्षापूर्वी काँग्रेस अंतर्गत जी ट्वेंटी थ्री नावाने एक गट स्थापन झाला होता आणि त्या गटाने काँग्रेस हायकमांडच्या विरोधात भूमिका घेऊन त्यांच्या विरोधात बंड पुकारले होते आणि महाराष्ट्रातून त्या जी ट्वेंटी थ्रीच्या लोकांमध्ये पृथ्वीराज चव्हाण एक होते. अशा वेळेस भाजपकडे झुकलेल्या आणि पक्षाच्याच नेत्यांविरुद्ध बंड करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण सारख्या नेत्यांना राजकीय नैतिकता आणि राजकीय समूह जे राजकीय आत्मभान पेरू बघतायत त्या समूहांबद्दल बोलण्याचा कुठला अधिकार आहे असाही थेट सवाल सिद्धार्थ मोकळे यांनी विचारला आहे. इंडिया आघाडीच्या निमित्तानं जे देशभरातले सगळे राजकीय पक्ष एकत्र आले आहेत त्या पक्षांमध्ये एकच विषय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे देशासमोरील लोकशाही टिकवणं आणि भारतीय संविधान टिकवणं.
अशा परिस्थितीमध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक मोठी फोर्स भाजप आणि आर एस एसला थेटपणे अंगावर घेत असताना, विरोध करत असताना काँग्रेस मात्र मूग गिळून गप्प आहे. काँग्रेसच्या अनेक नेत्यांना ईडीची नोटीस आलेली आहे, अनेकांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागलेला आहे. अशा अवस्थेत काँग्रेसचे नेते पुन्हा एकदा दोन हजार एकोणावीस मध्ये जे बदनामीचं हत्यार त्यांनी वापरलं होतं ते हत्यार पुन्हा एकदा उपसू पाहत आहेत का हे दिसतंय. मात्र काँग्रेसच्या या हत्याराला, बदनामीच्या षडयंत्राला वंचित बहुजन आघाडीकडनं अत्यंत चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय आणि त्यामुळे काँग्रेसला नागडं करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या माध्यमातून दिसून आलेलं आहे. एकूणच काँग्रेस पक्षाला आम्ही इंडिया आघाडीत सहभागी होतोय म्हणून एक सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीकडनं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र देण्यात आलं. त्याचंही आजतागायत उत्तर काँग्रेस पक्षानं दिलेलं नाही. पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क मैदानावर ज्यावेळेस संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात आली होती त्याचं निमंत्रणही वंचित बहुजन आघाडीकडनं राहुल गांधी यांना देण्यात आलं. राहुल गांधींनी त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र असं होत असताना राज्यातील सरंजामी मराठे आणि निजामी वृत्तीचे मराठे हे वंचित बहुजन आघाडीचे बदनामी करताना दिसून येत आहेत. आजतागायत पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना गरीब मराठा समाजाचा प्रश्न ते आजपर्यंत सोडवू शकले नाहीत. अनेक शिक्षण संस्था, साखर कारखाने, दूध डेऱ्यांमध्ये मराठा समाजातले आणि विशेषतः हे निजामी मराठे जे सरंजामी मराठी आहेत यांचं वर्चस्व असताना गरीब मराठा समाजाला ते नोकरी देऊ शकलेले नाहीत. आपल्याच समाजातील तरुणांचे प्रश्न सोडवू न शकणारे पृथ्वीराज चव्हाण मात्र वंचित बहुजन समूहावर आगपाखड करताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून दलित आणि मुस्लिम मतदार हा बाजूला झालेला आहे असं स्वयंघोषित टिप्पणी सुद्धा त्यांनी केली. मात्र त्याच वेळेला ते विसरतायत की वंचित बहुजन आघाडीची मुंबईतली सभा असेल, अकोल्यातली असेल आणि नुकतीच परवा झालेली जळगावातली सभा असेल, या सभेमध्ये येणारा जो समूह आहे जो तासनतास बसून राहतो आपल्या नेत्याचं भाषण ऐकण्यासाठी आणि आंबेडकरी चळवळीच्या प्रती, आपल्या विचारधारेच्या प्रती असणारी त्यांची जी निष्ठा आहे त्या निष्ठेला एक प्रकारे बदनाम करण्याचं काम काँग्रेसचे हे सरंजामी नेते करतायत की काय, अशी सुद्धा चर्चा आता या निमित्तानं उभी झाली. वंचित बहुजनकडील हा मतदार बाजूला झाला आहे अशी पुडी सोडण्यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनी वंचितच्या सभांना लाखोंच्या संख्येने जो जनसमुदाय येतोय एकदा त्याच्याकडे उघड्या डोळ्यानं बघावा असा सुद्धा थेट हल्ला वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात आलेला आहे. काँग्रेसचं एकूणच नेचर आणि एखाद्या समूहाला गुन्हेगारीच्या कटघऱ्यात उभं करणं ही जुनी स्ट्रॅटेजी पुन्हा एकदा ते अवलंबताना दिसत आहे. मात्र वंचित बहुजन समूह आता तेवढ्याच ताकदीने त्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यास सक्षम असल्याचं सुद्धा सिद्धार्थ मोकळे यांनी आजच्या या त्यांच्या लाईव्हमधून पुन्हा एकदा सांगितले आहे. दोन वर्षापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजपमध्ये जाण्यासाठी कुठल्या नेत्यांना संपर्क केला होता असा सवाल सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडनं उपस्थित केला आहे. त्याच्यामुळे वंचित बाबत अपप्रचार करून काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली की काय अशी अवस्था त्यांची झाली. कारण जर आम्ही बोलायला लागलो तर तुमचा सर्व कच्चा चिट्ठा बाहेर काढू असा थेट इशारा वंचित बहुजन आघाडीकडनं पृथ्वीराज चव्हाण यांना देण्यात आला. कारण ज्यावेळेस एखादा समूह आपलं राजकीय आत्मभान घेऊन स्वतःच्या न्यायासाठी आणि स्वतःच्या प्रश्नांसाठी ज्यावेळेस भांडत असतो त्यावेळेस त्याला बदनाम करण्याचं एक षडयंत्र प्रस्थापितांकडनं आखलं जात आहे आणि म्हणून त्यांना जशाच तसे उत्तर दिलं जाईल असं सुद्धा वंचितने थेटपणे सांगितलं. आगामी कालावधीमध्ये काय राजकीय घटना घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.